सुद्धा करा आता मी काही त्यांचं रक्षण करू शकत नाही अशा प्रकारे राहू येऊन लागेल सारे राहुल असे अभिषेक

मी सगळं काही करणार होतो परंतु माझा आता राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले सौमित्र माझा आणि प्राण सोमित्र माझे जीवन सोमित्रे सबळान त्रिभुवन आक्रमे कारण म्हणजे

そうな顔。

आपणंदन विवेके राजा रामचंद्र प्रभूला प्रभू तुम्ही लवकर असा निर्णय घेऊ नका एवढे निर्वाणीचे बोल म्हणू नका म्हणून प्रभूची विनंती करू लागली निर्वाण करावे निश्चिते गेला आहे मारुती साधी आणि म्हणून म्हणले औषधी माग घेऊन गेलेला नाही अजून दिवस उगवलेला नाही तीन प्रकार रात्र बाकी आहेत कोणत्याही क्षणी औषधी आणतील आणि आपल्या बंधूचा प्राण वाचवतील अशा प्रकारे तुम्ही उभारू लागले मला मला तुम्ही गेला समाचार देखोली वहिला विला तोरिता वैला अशा प्रकारे